हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज छान अशी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. सकाळचं टायमिंग आहे आणि एक मस्त गोष्ट मी शेअर करणार आहे तुमच्याबरोबर, जी की मी रेग्युलर गेले एक महिना झाला फॉलो करत आहे आणि त्यामुळं मला थोडंसं ना फरक पण वाटतो आहे. तर काय आहे सांगते. मध्यंतरी तब्येत बरी नव्हती तेव्हा साधारण एक पंधरा दिवस मला ना गोळ्यांचा कोर्स चालू होता आणि हे तोंड असं ना सुजल्यासारखं असं दिसत होतं, म्हणजे खूप जास्त मलासुद्धा असं हेवी हेवी वाटायचं. मग त्यानंतर आता काय करायचं म्हटलं, बाहेर जर गेलं मैत्रिणींच्यामध्ये वगैरे तर मैत्रिणीसुद्धा म्हणायच्या खूप जाड झालेस, खूप जाड झालेस. मला ते म्हणजे ना असं थोडंसं कुठंतरी असं आपल्याला कसं तरी वाटतं, वाईट वाटतं. मला पण तसं व्हायचं. थोडंसं मी बाहेर जाणंसुद्धा टाळायला लागले ह्या एक दोन महिन्यामध्ये. त्यानंतर मग बरंच असं ना सर्च केल्यानंतर फेस योगाचं माझ्या डोक्यात आलं आणि त्या म्हटलं चला आपण faceyoga करूया. यूट्यूबवर बघूनच मी faceyoga चालू केला आहे. जवळजवळ गेले एक ते सव्वा महिना झाला असेल साधारण. पण इथं जी अशी जी जाडी किंवा फूग वाटत होती ना, जाडी म्हणता येत नाही पण ती फुगलेला चेहरा, तर तो कंट्रोलमध्ये आला आहे आणि माझं मलासुद्धा असं हलकं हलकं फील होते. म्हटलं चला तुमच्याबरोबरसुद्धा शेअर करूया, ज्या कोणत्या ताईंना वगैरे असा काही प्रॉब्लेम असेल की औषध गोळ्या खातोय आपण आणि त्याचे साईड इफेक्ट होत आहेत, तर त्याच्यासाठी तुम्ही हा faceyoga करू शकता. तुम्हाला दाखवते मी कोणता faceyoga करते ते, कंटिन्यू व्हिडिओ बघा. चला स्टार्ट करूया आता. काही नाही, आपण असं बसल्या बसल्या किंवा उभारून पण करू शकतो. आपण आता बघा टी व्ही बघत बसतो, बाहेर अंगणामध्ये बसतो, अगदी मोकळा वेळ आपल्याकडं भरपूर असा असतो, तर त्यावेळी बसल्या बसल्या करता येण्यासारखा हा faceyoga आहे. तर पहिल्या स्टेपपासून दाखवते मी. पहिल्यांदा ना तोंड असं वर म्हणजे हे असं करायचं वरती आणि असं आपण काहीतरी खातोय असं करायचं आहे आपल्याला. आणि हा ना काउंट दहा वेळा करायचा. मग दिवसातनं तुम्ही तीन वेळा करा, चार वेळा करा. मी तर आता पाच पाच म्हणजे पन्नास पन्नासचे काउंट करते आणि खूप छान असा रिझल्ट मला यायला लागला. तर चल दाखवते कसं करते ते. दहाचा काउंट झाला आहे आणि हे आपण ज्यावेळी असं वरती बघून असं चावतोय, एखादा घास असल्यासारखं जेव्हा चावतोय ना, त्यावेळी इथल्या ह्या सगळ्या ज्या ह्या अशा नसा आहेत ना, तर त्या अशा आकुंचन प्रसरण पावतात. बघा करून तुम्ही, सगळंच असं चेहऱ्याचे सगळे स्नायू असे ना आकुंचन प्रसरण पावतात आणि त्यामुळं हे सगळं ना फुगलेलं वगैरे असतं, तर ते आटोक्यात येण्यासाठी मदत होत असणार आहे. आपण ज्यावेळी कंटिन्यू हे रोजच्या रोज करतो, पहिल्यांदा चार पाच वेळा करून बघा, दहा वेळा करून बघा. मला तर आता सवय लागली, मी दिवसातनं पन्नास साठ वेळासुद्धा ही चावण्याची प्रक्रिया असं माझ्या लक्षात आलं ना की मी करते असं.
तर हा एक प्रकार झाला. त्यानंतर दुसरा प्रकार, पूर्णपणे आपल्याला तोंडामध्ये हवा भरायची आणि गाल असे फुगवायचे आहेत, हवा धरून ठेवायचे आणि पुन्हा हळूच अशी सोडायचे. दाखवते क्रिया कशी आहे ती. तर हे बघा, तोंड न उघडता आतल्यात ती हवा सोडून द्यायची. तर हा प्रकार केल्यानं इथं हे जे स्नायू आहेत ते घट्ट किंवा मजबूत होण्यासाठी मदत होते. पूर्ण आपण हवा भरतो आतमध्ये आणि होल्ड ठेवायचं आहे आपण, अगदी काही सेकंद, अगदी पंधरा वीस सेकंद होल्ड ठेवायचं आहे, परत ती हवा सोडून द्यायची. हे सुद्धा मी जवळजवळ <laughs> दिवसातनं नाही म्हटलं तरी सगळाच काउंट आता मला सराव झाला आहे, महिना सव्वा महिना होत आले ह्या गोष्टीला, त्यामुळे पन्नास ते साठ वेळा मी वेगवेगळ्या टायमिंगला करते, दहा दहाचा सेट करते, पंधरा पंधराचा सेट करते असं. तर हे असं अनेकदा दाखवते बघा तुम्ही, एकदम सोपं आहे, काय अवघड नाही आहे. हवा तोंडामध्ये भरायची आहे, चे चेहरा ना हवा भरून असा फुगवून तसाच ठेवायचा बलूनसारखा, आणि त्यानंतर ती हवा आपण सोडून द्यायची. दुसरा प्रकार झाला. त्यानंतर परत एकदा हवा भरायची, एकदा ह्या गा इकडच्या बाजूला, एकदा इकडच्या बाजूला, आणि तसाच काउंट करायचा आहे. पंधरा पंधरा सेकंद थांबायचं आहे. आता मी उजव्या बाजूला इकडं, परत इकडच्या बाजूला, इथले आतले गा गालाच्या आतले जे स्नायू आहेत ते असे ना मजबूत व्हायला मदत होते. ह्याचा एक फायदा होऊ शकतोय. आता फोर्टी प्लस ज्या आहेत महिला त्यांना रिंकल यायला चालू होतात, फिफ्टी प्लस ज्या आहेत त्यांना रिंकल यायला चालू होतात, ते सुद्धा कुठंतरी आटोक्यात यायला मदत होईल. आपलं जे ब्युटी किंवा सौंदर्य आहे ते सुद्धा छान राखण्यासाठी मदत होईल. आरोग्याच्या दृष्टीनं पण आणि सुंदरतेच्या दृष्टीनं हे दोन्ही faceyoga आहे ना, तर हे अगदी उपयुक्त आहे असं मला वाटतंय. तर हे झालं इकडं एकदा, इकडं एकदा. त्यानंतर इकडं वरच्या बाजूला हवा भरायची आणि पुन्हा खालच्या बाजूला भरायची. आता मी वरच्या बाजूला भरून दाखवते तुम्हाला. हम्म. हवा सोडून द्यायची, पुन्हा खालच्या बाजूला, आता हनुवटीच्या बाजूला.
हे दोन्ही प्रकार पण आपल्याला त्या त्या काउंटमध्येच करायचे आहेत. म्हणजे तुम्ही दहा वेळा करा, वीस वेळा करा, ॲट अ टाईम तुम्ही दहा दहाचे सेट करा, सवय होत जाईल तसे तुम्ही वाढवू शकता हे सेट. तर हे झालं. आणि त्यानंतर मग आपल्याला हे असं इथं थोडंसं आपण तेल, क्रीम काहीतरी लावायचं आणि त्यानंतर मग हे आहे हे आपल्याला असं हे असं लवकर सरकणार नाही. तर आपण जर खोबरेल तेल किंवा क्रीम वगैरे आपली जी फेस क्रीम असते ती जर लावली तर हे लगेच असं म्हणजे व्यवस्थित असं सरकणार आहे. तर हे हा सुद्धा काउंट आपल्याला करायचा आहे, जेणेकरून ही इथली त्वचा पण लोंबकळणार नाही कालांतरानं आणि इथले मसल्स टाईट व्हायला मदत होईल. आणि काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर तुमच्या लक्षात येईल, मला तर एक महिन्यामध्येच जाणवायला लागले की चेहरा थोडासा टाईट पण झाला आहे आणि जे जी फूग होती ना तर ती फूगसुद्धा कमी झाली आहे. म्हणजे ते काय असं हेल्दी वेनी जाड झालं नव्हतं किंवा जाडीमुळं जाड झालं नव्हतं, ते औषध वगैरे खाऊन झालेलं. माझ्या लक्षात ते आलं की आपण औषधाचे डोस वगैरे घेतले तर पहिला इफेक्ट होतो तो चेहऱ्यावर होतो. तर आता छान वाटतंय, एक सव्वा दीड महिना होत आला आहे, मस्त असा चेहरा आपला पूर्ववत स्थितीला येतो आहे. प्लस हे जे एक्स जे म्हणजे हा जो एक्झर एक्सरसाइज प्रकार आहे तो चेहऱ्यासाठी खूप परफेक्ट आणि सूट होणार आहे, सगळ्यांनी करण्यासारखा. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर नक्की एक लाईक करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सगळ्या मैत्रिणींना या प्रकार व्यायाम प्रकाराची किंवा या फेस व्यायामाची फायदे होतील. तर चला भेटूया एका नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय.